ठिकाणी आपण एक छोटस यंत्र फवारणी आणि त्यासोबतच आपण आऊत किंवा पास लावलेले यंत्र पाहत आहोत. याची माहिती आपण पाहणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार सर.
प्रेक्षकांना आपला परिचय सांगा सर.
सर, मी निओ फार्मटेक कडून मानव थेटे आहे. आपलं निओ फार्मटेक छत्रपती संभाजीनगरचं आपण आहोत. याच्यामध्ये आपण ह्या एक्झिबिशन मध्ये निओ फार्मटेक कडून आपण निओ बाहुबली हा स्प्रेअर इथं आणलेला आहे. याच्यामध्ये आपले दोन इंजिन येतात सर. एक होंडा इंजिन एक येतं, एक रोटो इंजिन येतं. हा जो स्प्रेअर आहे, याच्यामध्ये जी टाकीची कॅपॅसिटी 60 लिटरची टाकीची कॅपॅसिटी आहे सर.
60 लिटर हा.
हा. याच्यामध्ये आपला होंडाचं इंजिन येतं, 5.5 HPचं फोर स्ट्रोक इंजिन येतं. याच्यामध्ये समोर फक्त फवारणी नसून मागं तुम्ही याला कोळपणी सुद्धा आहे. याला आपण शेतामध्ये ऊसाच्या सऱ्या पाडणं, ऊसाचे माती लावणं, तुम्ही नाही का मागं याला कोळपणी, सोयाबीन मधली कोळपणी, तुमची हरभऱ्यामधली कोळपणी तुम्ही याला करू शकता. हे सेल्फ प्रोपेल्ड आहे, तुम्हाला याला ढकलायची किंवा ओढायची गरज नाही.
मनानं ओढलं जाते, हा.
हा, याला फॉरवर्ड रिव्हर्स गिअर आहे, हातात ऍक्सिलरेटर आहे. आपण
याची एक सर्वसाधारण प्राइस किती आहे?
याची सर्वसाधारण प्राइस सर, होंडा इंजिन मध्ये जर घेतलं तर 75,000ला आणि जर तुम्ही रॅटो इंजिन मध्ये घेतलं तर 65,000ला. पण आज शेतकऱ्यांसाठी
आणि कोणत्या कोणत्या पिकासाठी आपण हे वापरू शकतो?
हे सगळ्या पिकांसाठी वापरू शकता सर. याच्या दोन चाकाचं मधलं अंतर 21 इंच आहे आणि याला तुम्ही त्याच्या पुढचं 21 इंच अंतर जर तुमच्या शेतात बसतंय, तुम्ही याला आरामात चालू शकताय. प्लस सोयाबीनची पण फवारणी तुम्ही याला करू शकताय.
प्रेक्षकांना आपला संपर्क नंबर सांगा.
सर, तुम्हाला जर <clears throat> आपल्याला संपर्क करायचा असेल तर माझा नंबर 9322807649. तुम्ही याला कधी पण कॉन्टॅक्ट करू शकता.
ठीक आहे सर, धन्यवाद सर माहिती दिल्या.